हिंगोली जिल्ह्याच्या सिनगी नाका गावामध्ये श्री गणेश उत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. खऱ्या अर्थाने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या उद्देशाची जाणीव या गावातील सर्व गणेश मंडळांनी व गावकऱ्यांनी जाणीव करून दिली व त्यानिमित्ताने सामाजिक कार्याची गुढी उभारली. श्री गणेश उत्सवानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून इयत्ता तिसरी ते सातवीपर्यंत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा ठेवून उत्तीर्ण विद्यार्थ्याला बक्षीस सुद्धा ठेवण्यात आले व भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. त्यामुळे आज या गावाला सामाजिक कार्याचे माहेरघर अवघ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये संबोधले जाते. कारण सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन, मोर्चे, उपोषण करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम या गावाचा भाग असतो. त्याचबरोबर सामाजिक उपक्रम घेण्यासाठी सुद्धा हे गाव पुढे आलेले आहे. कारण या गावांमध्ये शेतकरी, सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी लढणारे नेतृत्व एका शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेऊन सर्वसामान्यांसाठी लढत असते आणि त्यांच्या पाठीशी अख्ख्या गाव त्यांच्या पाठीशी उभे राहून थोर महापुरुषांच्या विचारांना चालना देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. प्रतिनिधी केशव अवचार, sengaon hingoli.